नमस्कार, माझ्या चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. साऊथ इंडियन डिश इडली तर बनलेली आहे, पण त्यासोबत sambar नसणार असं कधी तर होणारच नाही. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
आहे.
त्यासाठी मी तुरीची डाळ घेतली होती 1 वाटी. आता त्यात 10-15 मिनिटांसाठी पाणी घालून घेते, म्हणजे ती लवकर मऊ होईल. आता कुकरचं पाणी उकळलेलं होतं, त्यात डाळ घातली, 2 टोमॅटो, 1 बटाटा आणि डाळ मऊ शिजण्यासाठी मी तेल घातलं 1 पळी. आता आपलं पाणी मस्त उकळलेलं आहे. आता कुकर मी बंद करते आणि या कुकरच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे डाळ ही एकदम मऊ शिजेल. आपण ऑलरेडी पाण्यात घातली होती, त्याच्यामुळे देखील आपली डाळ लवकर शिजलेली आहे. आता कुकर थंड झाला. आता सर्व वाफ काढून घेतलेली आहे मी कुकरमधली. आता जे आपण टोमॅटोचे साल वरची साल होते ते सर्व साल काढून घेणार आहे, म्हणजे ते तोंडात येणार नाही. आणि आपला जो बटाटा आहे तो मी चिरून नाही घेणार आहे, तर जो रवीने तो स्मॅश करून घेते आहे, म्हणजे जो अगदी हॉटेलसारखा आपला sambar असतो अगदी तशीच चव येणार आहे सांबारला. आणि डाळ ही आपल्याला घोटून घ्यायची आहे एकदम चिक्कन. एकदम चिक्कन घोटली म्हणजे ती सगळं याच्यात व्यवस्थित मिक्स होते. आता कढईमध्ये मी तेल घातले, त्यात मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला.
आता तेल गरम झालं आहे, यात मी घालते आहे मोहरी. मोहरी मस्त आपल्याला तडतडू द्यायची आहे.
मोहरी तडतडून झाल्यानंतर मी यात घालते जिरं.
घालते मी जिरं,
जिरं पण व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे.
बारीक चिरलेलं लसूण
आता यात मी लसूण घालते आहे, कढीपत्त्याचे 3-4 पानं छान फोडणी होऊ द्यायची. आता मी यात घालते कांदा. कांदा मी लांब लांब आणि अगदी बारीक चिरलेला आहे. व्यवस्थित परतून घेऊ आपण एकदा.
आहे.
हिंग घालते आहे, कारण आपण तुरीची डाळ वापरतो त्याच्यामुळे हिंग घाला. हळद, लसूण चटणी जी माझी कायम बनवलेली असते घरात, ती लसूण चटणी घातली आहे. आता sambar मसाला, आमच्या 2 जणांसाठी sambar बनवतोय, त्याच्यासाठी मी एव्हरेस्टचा जो 10चा मसाला असतो तो पूर्ण घातलेला आहे. आणि आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता तर तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी थोडं पाणी घातलेलं आहे. आता बारीक गॅसवर मसाल्याला छान असं तेल सुटू देऊया आपण, म्हणजे तरी खूप छान येईल वरती. आता तेल एकदम मस्त सुटलेलं आहे. आता आपण यात जी वरणाची आपण डाळ बनवलेली ती चिकन ते आपण घालणार आहे. कन्सिस्टन्सी आपल्याला एकदम अशी पातळच ठेवायचं आहे, म्हणजे पाणीसारखं ठेवायचं आहे अगदी वरण.
तेव्हाच अगदी ते बाहेरच्यासारखं आणि दिसेल. आपण गोड आंबट चवीसाठी मी चिंच घातलेली आहे, चवीनुसार मीठ आणि गूळ घालते आहे.
आणि गूळ,
त्यासोबतच मी साखर देखील घालते आहे थोडी.
बाकी साखर.
गूळ आणि साखर आणि त्यातल्या त्यात चिंच याचं कॉम्बिनेशन एकदम मस्त लागतं. हे आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आणि आता आपल्या सांबारला देखील छान उकळी आलेली आहे. यात मी गार्निशिंगसाठी कोथिंबीर घातलेली आहे. आशा आहे की तुम्हाला आजची साऊथ इंडियन रेसिपी ही आवडलीच असेल. तर हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यात मस्त गरमागरम ही रेसिपी एन्जॉय करा. माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान छान नवीन नवीन रेसिपीजसोबत. Bye bye.